सहा डिसेंबर रोजी केजच्या मसाजोग येथे पवनचक्कीच्या वादातून एक वाद घडला आणि त्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल झाला. एकंदरीतच पाहायला गेलं तर मसाजोगचे युवा sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. त्यांचं अपहरण कुठून करण्यात आलं, अपहरण का झालं हे व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. मात्र यातील जे प्रमुख सहा आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यापैकी सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे. आणि एकंदरीतच पाहायला गेलं तर पवनचक्कीवरती एक वाद झाला आणि याच वादाचा राग मनात धरून सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि काही अन्य काही चार आरोपी आहेत त्यांनी santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं आणि खून करण्यात आला. तोच हा डोणगावचा टोल नाका आहे जिथून santosh deshmukh यांचं अपहरण झालं आणि त्याच्यानंतर खून झाला. एकंदरीत पाहायला गेलं तर केज आणि मसाजोगचं जे अंतर आहे ते जवळपास सहा ते सात किलोमीटरचं आहे. डोणगाव टोल नाक्यापासून केज हे तीन किलोमीटर तीन किलोमीटर आहे, तर मसाजोग गाव हे दोन ते तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर हाच तो टोल नाका आहे डोणगावचा, जिथून युवा sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं. डोणगावचा टोल नाका आहे, इथूनच sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं होतं. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीने सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. मात्र हे सीसीटीव्ही कॅमेरे काय करीत होते आणि एकंदरीत या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधनं santosh deshmukh यांचं ज्यावेळेस अपहरण झालं त्यावेळेस या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद का झालं नाही? एकंदरीतच पाहायला गेलं तर इथे जे सीसीटीव्ही आहे डोणगाव टोल नाक्यावर ते संपूर्णपणे बंद असल्याची देखील प्राथमिक माहिती समोर येते. आणि याच टोल नाक्यावरनं santosh deshmukh यांचं अपहरण झालं आणि त्याच्यानंतर त्यांचा खून करण्यात आला. हाच तो डोणगावचा टोल नाका आहे जिथून santosh deshmukh यांचं अपहरण करून खून करण्यात आला. संपूर्ण घटनेनं बीड जिल्हा हादरला, मसाजोग तालुक्यामध्ये शोककळा पसरली गेली आणि त्याच्यानंतर जे दैठाणा गाव आहे तिथं त्यांचा मृतदेह नेऊन फेकण्यात आला. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राला एक प्रश्न पडला होता, कोणत्या टोल नाक्यावर नेमकं त्यांचं अपहरण करण्यात आलं, तर हाच तो डोणगावचा टोल नाका आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर मसाजोग आणि केज येथील जर अंतर बघितलं तर एक दहा किलोमीटरचं अंतर आहे आणि अंदाजे पाहायला गेलं तर टोल नाक्या टोल नाक्यापासून केजचं जे अंतर आहे तीन किलोमीटरचं अंतर आहे. पोलीस स्टेशन केजला आहे, तीन किलोमीटरच्या अंतरावरती सरपंचाचं अपहरण करण्यात आलं, त्याच्यानंतर त्यांचा खून करण्यात आला आणि एकंदरीतच पाहायला गेलं तर संपूर्ण बीड जिल्हा हादरून गेला. क्रूरपणे ही जी हत्या आहे ती समोर आलेली आहे. आणि या टोल नाक्यावरनं सरपंच मयत sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं होतं. मात्र जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ते समोर अद्यापर्यंत आलेले नाहीत. सीसीटीव्ही फुटेज जर सीसीटीव्ही जर चालू असते तर आणखी पुन्हा पोलिसांना तपास करण्यामध्ये वेग आला असता आणि संपूर्ण जे आहे प्रकरण समोर आलं असतं. मात्र डोणगाव टोल नाक्यावरील जे सीसीटीव्ही फुटेज आहेत अद्यापपर्यंत तरी त्याची प्राथमिक माहिती अशी आहे की ते सीसीटीव्ही फुटेज त्या दिवशी बंद होते अशी माहिती समोर आलेली आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर अपहरण झालं, खून झाला आणि या घटनेला फास्ट ट्रॅकवरती चालवण्यात यावं अशी देखील आज मागणी करण्यात येत आहे. संपूर्ण बीड जिल्हा बंदची देखील हाक देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत या प्रकरणावरती राजकीय पुढारी देखील आता गाठीभेटी घेत आहेत, प्रकरण फास्ट ट्रॅकवरती चालवण्यात यावं अशी देखील मागणी करण्यात येत आहे. या स्पॉटवरनं जिथून सरपंच मयत sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण झालं त्या स्पॉटवरनं आपण बघू शकता संपूर्ण हे परिसर आहे. याच परिसरामधनं santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं होतं आणि याच आप-, याच ठिकाणावरून त्यांना अपहरण करून गाडीत घालून नेण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्यांचा खून जे आहे ते खून करण्यात आला. एकंदरीत पाहायला गेलं तर या घटनेला आज पाच दिवस पूर्ण होतात, मात्र त्यापैकी तीन आरोपी फरार आहेत. तर तीन आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. अद्यापपर्यंत पोलीस पुढचा शोध घेत आहेत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आणखी कोण कोण याच्यातले सूत्रधार आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Tak योगेश काशीद, बीड.